नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की लाकूडतोड्याच्या लक्षात आले स्वामी गंगेच्या उगमाकडे निघाले आहेत. आणि आता पुढे स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटेक पाहणारा लाकूडतोड्या हा पहिला मानव होता. स्वामी गंगोत्रीकडे निघाले होते. त्यांची पावले झपझप पडत होती. आपल्या चरणांचे भगवंत ठसे मागे ठेवत ते पुढे जात होते. लाकूडतोड्या वारुळाशीच उभा होता. त्याच्या लक्षात आले की आपण जरी एकाच जागी उभे असलो तरी आपली दृष्टी स्वामींबरोबर प्रवास करते आहे. अजानुबाहू स्वामी खूप उंच आहेत, तेजस्वी आहेत, सर्वांग कनककांतीने झळाळत आहेत. ते जरी पाठमोरे चालत असले तरी त्यांचे आपल्यावर लक्ष आहे. लाकूडतोड्याने भक्तिभावाने आपले हात जोडलेले होते आणि आश्चर्य म्हणजे त्याची दृष्टी प्रवास करीत होती. अचानक स्वामी थांबले. त्यांनी मागे वळून पाहिले. मोठ्याने प्रेमाने म्हणाले, माझ्या परमभक्ता, तुला माझ्याबरोबर यावेसे वाटते. तुझी दृष्टी एका वेगाने माझ्या पाठोपाठ प्रवास करत आहे. तुझे दोन्ही चरण जोडलेले आहेत. पाय जमिनीवर तसेच खिळलेले आहेत. पंचप्राणांनी तर कधीच निरोप घेतलेला आहे. फक्त तुझी भक्त नजर माझ्याबरोबर प्रवास करते आहे. माझ्या परमभक्ता, तू साधा लाकूड तोड्या नाहीस. परमेश्वराला महासमाधीतून जागे करणारा पहिला पा महामानव आहेस. तुझ्या मुक्तीचा क्षण जवळ आला आहे. ह्या गंगेच्या पवित्र उगमाशी माझ्या माथ्यावरल्या जटेत मी तुला आता सामावून घेतो. देहाने तू मुक्त झालास, परंतु तुझी प्रेमळ भक्त नजर मात्र मला सदैव सोबत करणार आहे. जन्ममृत्यूच्या चक्रातून ह्या क्षणी तू मुक्त झाला आहेस. माझे तुला आशीर्वाद आहेत. हे महामानवा, तुझी भक्त नजर माझ्या पाठीमागे उभ्या असलेल्या गायीच्या करुण नजरेसारखी चिरंजीव होईल. मंडळी, एक कायम लक्षात घ्या की लाकूडतोड्या हे परमभक्तीचे प्रतीक आहे. आपल्यापेक्षा कुठलाही असो, परंतु आपली स्वामीभक्ती चिरंजीवी नजरेची हवी, तरच स्वामींबरोबर प्रवास करता येतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी चुकून घाव पडतात. आपण घाबरतो, परमेश्वराचा धावा करू लागतो. खरे सांगायचे तर परमेश्वराचा धावा करायला जेव्हा आपण उद्युक्त होतो तो क्षण साक्षात्काराचा असतो, हे तुम्ही कधी विसरू नका.
आपल्या भक्ती अंगणात स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचा वड पारंब्या होऊन विस्तारणे आवश्यक आहे, तरच स्वामींचा अखंड सहवास लाभतो. एक साधा लाकूडतोड्या केवळ जन्मोजन्मीच्या भक्तिप्रवासाच्या बळावर मोक्षापर्यंत पोहोचला. स्वामी समर्थांच्या चरित्रात त्याचे नाव अमर झाले. एक लक्षात घ्या की परमभक्ती भक्ताला परमेश्वराच्या निकट आणते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्याबरोबर आहेत हा विश्वास महत्त्वाचा. काळालाही मागे परतवून लावायची शाश्वत ताकद स्वामींच्या अखंड नामस्मरणात भरून राहिलेली आहे. हे सत्य कधीही विसरू नका. मंडळी, स्वामींनी लाकूडतोड्याच्या परम निर्मळ दृष्टीशी जेव्हा संवाद केला तेव्हा त्याचे प्राण देह सोडून निघाले होते. त्या क्षणी लाकूडतोड्याच्या लक्षात आले की आता स्वामींची दृष्टभेट पुनश्च होणार नाही. म्हणून तो स्वामींची अजानुबाहू तेजस्वी मूर्ती आपल्या नजरेत साठवून घेऊ लागला. तो स्वामींच्या चरणांना लागून विनवणी करू लागला की स्वामी, मला मुक्ती नको. तुमच्या नामस्मरणात अखंड दंग राहण्यासाठी मला पुन्हा हा मानवी देह हवा. दत्तावतारात तुम्ही मला हरिणी म्हणून जवळ केलेत. श्रीपाद श्री वल्लभ अवतारात मजपाशी व्यंग होते. वयाच्या सोळाव्या वर्षी मातापित्यांची अनुज्ञा घेऊन तीर्थयात्रेला जेव्हा निघालात तेव्हा तुमची साक्षात्कारी नजर माझ्या देहावरून फिरली आणि माझे जन्मव्यंग क्षणार्धात नाहीसे झाले. मी तेजपुंज झालो. तेव्हासुद्धा मी तुमच्याच नामस्मरणात होतो. तुम्ही तीर्थयात्रेला निघालात तेव्हा मी दरवाजात उभा राहून तुमच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होतो. देहाने मी मातापित्यांपाशी होतो, परंतु माझे मन आणि दृष्टी तुमच्याबरोबरच प्रवास करत होती. तुमच्या अवतार समाप्तीला मी माझे देह गंगेत विसर्जित केला. त्यानंतर तुम्ही श्री नृसिंह सरस्वती अवतारात पुन्हा जवळ केलेत. तेव्हा मी विदर्भातल्या करंजनगरात वस्तीला होतो. तेव्हासुद्धा मी तुमच्यापाशी वावरत होतो. कर्दळीवनात तुम्ही अचानकपणे गुप्त झालात. तिथे आपली ताटातूट झाली. मला तुमचा विरह सहन होईना. प्राणाने शरीराचा त्याग केला, मला कळलेच नाही. त्यानंतर हरणीच्या रूपात मी तुम्हाला शोधत होतो. लाकूडतोड्याच्या या जन्मात खांद्यावर कुऱ्हाड घेऊन कुठल्या अज्ञान झाडामागे लपला आहात ते जंगल साफ करीत पाहत होतो. तुम्ही वारुळातून प्रगट झालात आणि माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. स्वामी, माझी चरणसेवा अद्याप शिल्लक आहे, म्हणून मला मुक्ती नको.
स्वामींनी आपल्या परमभक्ताकडे पाहिले आणि म्हटले, आपण अक्कलकोटला भेटू, तू मज समीपच राहशील. परमेश्वराच्या अखंड नामस्मरणात असणाऱ्या परमश्रद्धेय भक्तांना देव सानिध्य सतत मिळते. ही एक जन्माची कहाणी नसते, तो अनेक जन्मांचा नामजपाचा अथक प्रवास असतो. अशा परमभक्ताने केवळ स्वामींच्याच अवतारी स्वरूपात तल्लीन होऊन राहावे. त्यासारखे या विश्वात दुसरे सुख नाही. एक लक्षात घ्या की ज्या क्षणी स्वामींचे विस्मरण होते त्या क्षणी मानसिक यातनांना सुरुवात होते. तेव्हा धावून येतात ते स्वामी Samarth. त्यांचे पुन्हा नामातून दर्शन होते. मनातली भीती नष्ट करणारा, यातनांना चंद्रशांती देणारा, आनंदाचे रांजण शिगोशीग भरणारा समर्थ क्षण स्वामींच्याच कृपेने प्राप्त होतो. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तेव्हाच मोक्ष नाकारणाऱ्या लाकूडतोड्याच्या स्वामी भक्ताचा खरा अर्थ कळतो. एक कायम लक्षात ठेवा, स्वामी आपल्या मागे पुढे सदैव धीर देत उभे असतात. त्यांना आपल्या भक्तांची विलक्षण काळजी असते. तर मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. या पुढची कथा आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर त्याच्या शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही येणाऱ्या नवीन व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी Samarth.